नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो. नी. दांडेकर यांची शितू या कादंबरीच्या दहाव्या भागाचं आज आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग दहा. विसूदादाशी अगोदर बोलायचं नाही. तो अगदी काकुळत करीपर्यंत बोलायचं नाही. तो माझ्याशी न बोलता गेला होता. एवढे दिवस, एवढी लांब कंटाळवाणी वर्ष त्याला माझी आठवण झाली नाही. आणि आता अगदी इकडे यायच्या वेळी तो लिहितोय की शितूची भेट होईल. त्याची आठवण आली नाही असा माझा एकही दिवस गेला नाही. पण माझं चित्त त्याच्यापाशी आणि त्याचं चित्त लोकांपाशी. शितूचे विचार काम करताना बराच वेळ याच एका केंद्राभोवती घोटाळत राहिले. तिनं संध्याकाळी घासलेटचा कंद्या देवघरात ठेवून लामण दिव्यावरची तांब्याची दिवली ओटीवर नेऊन ठेवली. या चुकांबद्दल सदूने तिची हजेरीही घेतली. पण ती त्या दिवशी हजेरीचं मोजमाप करण्याच्या मनस्थितीत नव्हती. शरीर काय ते आप्पांच्या इथं काम करीत होतं, पण तिचं अंतर आज वेडं झालं होतं. रात्री भागू काकाबरोबर वेळेश्वरावरून ती घरी गेली. वेळेश्वरी कधी नव्हे ती आज चिक्कार गर्दी होती. चुडतं, मशाली, कंदे यांच्या उजेडात अजून आजूबाजूचे गावकरी गंगेची पूजा करीत होते. रात्र झाली असून देखील तिच्या पाण्यानं घागरी भरून भरून त्यांच्या अंगोली पांगोली होत होत्या. वेळेश्वरात ब्राह्मणांच्या आवर्तनांची बडबड चालली होती. पण या सगळ्या यात्रेतून चालत जाऊन देखील ती यात्रा आहे, काही विशेष घडतंय याहून वेगळे संस्कार शितूच्या मनानं ग्रहण केले नाहीत. ते म्हणत होतं, विसूदादाशी अगोदर बोलायचं नाही. रात्री ती अंथरुणावर पहुडली आणि भजनातल्या मृदुंगाच्या तालावर तिचे विचार पहिलं केंद्र सोडून दुसऱ्या केंद्राभोवती रिंगण घेऊ लागले. विसूदादा किती मोठा झाला असेल. तो इथं होता तेव्हा तर अंगानं किती चांगला होता. सदुभाऊंपेक्षा तो धाकटा असून त्यांच्या दुप्पट दिसायचा. चपळ किती, झाडावर किती सरसर चढायचा, पोहायचा किती सफाईनं. आत्याकडे असताना मी पोहायला शिकले. आमच्या गावच्या बहुतेक सगळ्या पोरी पोहायच्या, पण आमचं पोहणं कसलं डुबुक डुबुक. विसूदादा खाडीत तासन तास पडून राहायचा आणि हातपाय हलायचे तर अगदी कळायचं सुद्धा नाही. जसा एखादा सारंगाच पोहतोय पाण्यात. धाडशी तर त्याच्यासारखा दुसरा गावणं कठीण. रुकनू चाच्याचा धाडमाऱ्या बैल सगळ्या मुसलमान वाड्यात त्यानं एकदा प्रलय मांडला. शाबुद्दीन, दाऊद, बाबासाहेब सगळे भराभर पळून घरात शिरले. युसुफ चाच्याची मरियाम बी मारे डौलानं चिटाची चोली, थांबडी कडी काढलेलं कापड अशा थाटात कानभर असलेल्या बाल्या मिरवीत रस्त्यानं चालली.
तिला तो बैल आता धडकी मारणार एवढ्यात बंदरावरून घरी येणाऱ्या विसूदादानं धावत जाऊन हातच्या कळकाच्या दांड्याचा असा जबर तडाखा मारला त्याच्या पाठीत. रेकत कर दिशी बैल खाली वाकला. तसाच त्याला बडवीत नेऊन गावाबाहेर चिच्याच्या खानीवाटात कोंडला त्यानं. रुकनूच्याच्या आप्पांशी येऊन त्यांना बोलला देखील की आप्पा, तुमचा लडका मुसलमान जन्मायचा, बामण कसा झाला? ये रे बहादर, आता खूप चांगला झाला असेल तो. आप्पा म्हणत होते की नमस्कारात त्याचा पहिला नंबर आला, भला बळकट झाला असेल, ओठावर लव उगवली असेल त्याच्या सदुभाऊसारखी. तिचं मन या दिशेनं चौफेर धावत होतं खरं, पण या ठिकाणी ते येऊन धडकलं तशी तिची तिला लाज वाटली. छी छी, हे नाही, हे नाही. पण एकीकडे नकार दर्शवीत दुसरीकडे तिचं मन वादळात सापडलेल्या तारवासारखं त्याच्याभोवतीच पिंगा घालीत होतं. मनातल्या मनात विसूदादाचं चित्र रेखाटून ती त्याचं दर्शन सुख अनुभवीत होती. त्याच्या गळ्यात मोगरीचे हार घालीत होती. त्याच्यासमोर सुगंधी धूप जाळून त्याचं ध्यान करीत बसत होती. एकदम तिच्या मनानं पलट खाल्ली. खरंच जर विसूदादा समोर येऊन उभा राहिला तर काय करायचं? आपली शस्त्रास्त्र परजित भीतीनं तिच्या मनात प्रवेश केला. त्याच्याकडे कसं पाहायचं? त्याच्याशी काय बोलायचं? तो म्हणेल, शितू, ए शिते, बोल की ग. तर काय बोलायचं? तो जवळ येईल, आपल्याकडे पाहून हसेल. नको बाई, मला लाज वाटेल. भीती तर तिला वाटत होती, पण तिचा तिटकारा नव्हता निर्माण होत. सकाळी माडावरून काढलेली माडी संध्याकाळी आंबू लागावी आणि मग तिचे घोट घेतल्यावर जशी धुंदी चढते तशी धुंदी चढली होती तिला. त्याच धुंदीत तिचे चार दिवस गेले. आप्पांना दिवसभर येणाऱ्या पाहुण्यांची उठबस करता करता तिच्याकडे लक्ष देण्यापुरता वेळ नव्हता. एरवी त्यांच्या ध्यानी तिची अस्वस्थता जरूर आली असती. सदू आप्पांचा प्रतिनिधी म्हणून वेळेश्वरी सगळी व्यवस्था पाहत होता. गावोगावची गर्दी जमत चालली होती आणि पाचवा दिवस उजाडला. आज सकाळपासून आप्पांच्या घरी पाहुण्यांची तोबा गर्दी उडाली. स्वयंपाकासाठी आप्पांनी समोरच्या बालविधवा भीमाताईला बोलावलं होतं. भीमाताई अशी अडल्या नडल्या घरी स्वयंपाकाला जायची. तिच्या सोवळ्याच्या मर्यादेत वागता वागता भल्या भल्या बायका टेकीस यायच्या, पण शितूनच सकाळपासून भाजी चिरून, नारळ खोवून, स्वयंपाकाची सगळी तयारी करून तिला अगदी प्रसन्न करून टाकलं. जेवणं उरकली. सगळी पाहुणे मंडळी वेळेश्वरी गेली. दुसऱ्या दिवसाकरता तांदळांना जरा हलक्या हातानं घाव घालायचा होता. शितूनं हिरडीचं भलं मजबूत पेल्याच्या आकाराचं कोरीव उखळ अंगणात काढलं. बोरीचं मुसळ आणि तांदळाचा डबा घेऊन ती बाहेर आली.
उखळात अदलीचा ओयरा घालून तिनं त्यावर हलक्या हातानं घाव घालायला प्रारंभ केला. ती एक साधं स्वच्छ पातळ नेसली होती. अंगावर पांढरी ओळी घालून तिनं पदर कमरेस खोवला होता. पातळाचे ओचे खोवल्यानं गोऱ्या केळीच्या खांबासारख्या नितळ पोटऱ्या आवरणहीन होत्या. एकदा या आणि एकदा त्या अशा दोन्ही हातांनी ती अगदी तालात मुसळ वरखाली तोलीत होती. तिचं रेखीव शरीर त्याच लयीत डुलत होतं. ती काम करत होती आणि मन म्हणत होतं, विसूदादा. नेमका यावेळी एक गोरा, बालिष्ट, प्रसन्न मुख, प्रसन्न वेशधारी युवक अंगणाच्या दाराशी येऊन उभा राहिला. त्याच्या मागे एक गडी डोईवर वळकटी घेऊन चालत होता. आप्पा, युवकानं हाक मारली. पाठमोऱ्या शितूनं चमकून त्याच्याकडे पाहिलं. तो तिचा विसूदादा होता. होय, विसूच होता तो. आज महाडास गेल्यापासून कितीतरी वर्षांनी तो घरी परतत होता. जाताना रेघांचा सदरा आणि अर्धी चड्डी घालून गेलेला विसू आज कोकणच्या तांबूस मातीनं किंचित लालसर झालेलं स्वच्छ धोतर, रेशमी सदरा, कोट, कापलेले केस, डोईवर तिरकी काळी टोपी, गळ्यात एक गंडा अशा थाटात परतला होता. शितूची भीती खरी ठरली. तिनं एक क्षणच विसूदादाच्या त्या प्रसन्न आकृतीकडे पाहिलं आणि लाजाळूची पानं मिटावीत तशी खालीमान घालून ती थरथरत्या अंगानं कसेतरी घाव घालू लागली. विसूनं तिला बघितलं आणि तो तिच्याजवळ आला, अगदी जवळ, आणि तिच्याकडे स्थिर दृष्टीनं पाहत तो म्हणाला, शिते, किती ग मोठी झालीस, मी ओळखलं नाही तुला. क्षणभर तो तिच्या उत्तराची वाट पाहत थांबला, पण ती जेव्हा काही बोलली नाही तेव्हा किंचित उत्तेजित होऊन तो बोलला, शितू, ए शिते, बोलायचं नाही वाटतं आमच्याशी. उत्तर नाही. शितूला असं वाटलं की आपल्या हातातलं हे बोरीचं मुसळ अगदी लोखंडाच्या मुसळासारखं जड झालंय आणि ते आता गळून खाली पडणार. मोठ्या शर्तीनं तिनं स्वतःला सावरून धरलं. काही क्षण तिच्याकडे पाहून विसूनं एक लांब उसासा सोडला आणि तो पुढं काही बोलणार तोच आप्पांनी अंगणात पाय टाकला. त्यांची चाहूल लागताच विसूचं लक्ष तिकडे गेलं. तो लगेच त्यांच्याकडे धावला. पायांवर डोकं ठेवून त्यानं त्यांना नमस्कार केला. त्याला उचलून मिठी मारीत आप्पा म्हणाले, आलास, बरं झालं. पत्र केव्हा मिळालं? काल सकाळी. लगेच मामा मामी म्हणाली की गंगा आलीये, तू जा. सामन्यांचा बक्षीस समारंभ राहिला होता. माझी टीम जिंकली. स्पर्धातही मला बक्षिसं मिळाली. पण मला राहावे ना. म्हटलं आता जोर केला तर वेळशी घडेल. पुण्यास गेलो की लवकर परतायला व्हायचं नाही. बापलेक दोघेही झोपाळ्यावर बसले. विसूनं सगळ्या गावची चौकशी केली. आप्पाही अत्यंत मोकळेपणानं, जणू कुणा मित्राशी बोलतायत अशा बेतानं सगळं सांगत सुटले.
चौकशी चालू असता विसूचं लक्ष शितूकडे होतं, पण ती केव्हाच सगळं आवरून आत निघून गेली होती. थोड्या वेळानं भानावर आल्यासारखे आप्पा म्हणाले, अरे आंघोळ करायचं आहेस ना तू? गप्पाच मारीत बसलो आपण. ते उठले अन ओसरीत पाय घालीत म्हणाले, शितू, अगं शितू, ए सीतामाई, अगं विसू आलाय ना? एरवी आप्पांनी हाक घालताच पळाचा विलंब लागू न देता दत्तात्रेयासारखी हजर होणारी शितू या पाळीला मात्र तिची ओ आली नाही. काय करते ही कोण जाणे, असं पुटपुटत आप्पा आत गेले. त्यांच्या पाठोपाठ विसूही गेला, पण घरातही कुठं ती त्याला दिसली नाही. ते मागील दारी गेले. तिथं पितळीच्या घंगाळात सोमाळ पाणी उपसून ठेवलं होतं. आल्या गेल्यासाठी उपयोगात येणारा चंदनी साबणही समोर ठेवलेला होता. खुंटीवर अंग पुसता पंचा नेटकी घडी करून ठेवला होता. स्नानाची सगळी तयारी केलेली होती, पण ते सगळं करणारी कुठं हरपली होती कोण जाणे. कुठं होती शितू? अजमा सांडत स्नानाचं सगळं कसंबसं मांडून ती मागं रहाटाकडे पळाली. डोळ्यांवर पोफळीची विरी बांधलेला रेडा संतपणे रहाटाच्या खांबाभोवती फेऱ्या घालीत होता. त्याच्याकडे लक्ष न देता ती काजूच्या पारावर जाऊन धप्पदिशी बसली आणि तिच्या डोळ्यातून पाण्याची झड सुरू झाली. काय वाटेल ते करूनही तिला आपला आवेग आवरता येईना. तिला उमाळ्यावर उमाळे येत होते खरे, पण त्यात दुःखाचा लवलेश नव्हता. जणू काय एखादा झरा उन्मुक्तपणे वाहत असावा तसे तिचे डोळे अगदी सहजपणे वाहत होते. तिच्या मनातलं शल्य निघून गेलं होतं. विसुदादा महाडास जाताना तिच्याशी बोलला नाही याबद्दलचा विषाद नाहीसा झाला होता. आता तिचं मन अगदी तृप्त झालं होतं. बराच वेळ ती तिथं बसली आणि मग तिनं आपल्या भावनांचा आवर घातला. उठून रहाटाच्या पाण्यानं तिनं स्वच्छ तोंड धुतलं आणि ती स्थिर होऊन घराकडे निघाली. विसू जेवून आचवत होता. शितूला घराकडे येताना त्यानं पाहिलं आणि तांब्या तसाच हाती ठेवून तो म्हणाला, आमच्याशी बोलायचं नाही वाटतं. त्याच्याकडे ओझरतं पाहून पुन्हा दृष्टी खाली वळवीत शितू म्हणाली, बोलायचंय की. लाजतेस तू, होय ना? नाही. नाहीतर काय, जणू काय आजच तुझी माझी ओळख झालीय. तसं काही नाही. मग माझ्याकडे बघत का नाहीस तू? बघतेय की. शितूनं नजर वर उचलून त्याच्याकडे पाहिलं, पण दोन क्षणांनंतर ती लाजून हसत आत आली. विसू तिचा मागोवा घेत म्हणाला, शितू, ए शिते, थांब की. तेवढ्यात आप्पा बाहेरून विसूला हाक मारून बोलले, विसू, तू आता चलतोस गंगेवर की थोडा वेळ पडणार आहेस? असंच कर, थोडा वेळ अंग टाक कोठीच्या खोलीत आणि असा चार वाजतासा ये तिकडे, मी पुढं होतोय रे. विसू कोठीच्या खोलीत गेला. तिथं एक घोंगडी अंथरली असून तिच्यावर एक उशी ठेवलेली होती. शेजारीच सकाळी आलेला केसरीही कुणी ठेवून दिला होता. त्यानं ओळखलं की हे सगळं शितूनं यत्नपूर्वक सजवलं आहे.
त्या घोंगडीचा स्पर्श त्याला मोठा सुखद वाटला. तो हातपाय ताणून पहुडला आणि त्यानं केसरी उचलला. पण त्याला केसरीतल्या पत्रकर्त्याच्या स्फुट सूचना दिसण्याऐवजी एक शांत, स्वच्छ, पवित्र असं भाळी कुंकू नसलेलं मुख दिसायला लागलं. ते शितूचं होतं. किती छान दिसते शितू, किती मोठी झाली आहे. तो एवढे दिवस महाडला शिकत होता. महाड मोठं शहर. तिथं त्यानं अनेक मुली पाहिल्या. त्याच्या मामांच्या शेजारीच पेंडशे मास्तर राहत. त्यांची मुलगी त्यांच्या मागं एक वर्ष होती. वारंवार अभ्यासातल्या शंका विचारण्याकरिता ती मामांकडे येई. तिचं कृत्रिम लाजणं, वारंवार इश्श, अगबाई असे उद्गार काढणं हे त्याच्या नित्य परिचयाचं झालं होतं. त्या इश्शनं आणि अगबाईनं त्याच्या मनावर किंचितही परिणाम झाला नव्हता. पण आज इतक्या वर्षांनी पाहिलेल्या शितूची मुद्रा मात्र त्याच्या दृष्टीसमोरून ढळेना. लहानपणीची त्यानं अनेक वेळा चापट पोळ्यांचा प्रसाद दिलेली शितू आणि आजची शितू किती महंदतर होतं त्या दोघीत. त्याला ती फार आवडली. त्याचा डोळा लागला. त्याला स्वप्न पडलं की हरिभाऊ आपट्यांचा एक रजपूत नायक घोड्यावरून उधळत निघाला आहे. त्या नायकाच्या तोंडाकडे त्यानं निरखून पाहिलं. तो काय आश्चर्य, त्याला असं दिसलं की तो स्वतःच नायक झाला आहे. वाटेत अनेक दरोडेखोरांशी तलवारीच्या फेकी करीत तो पुढं चालला. एका झाडाखाली दाढीमिशा खूप वाढलेला एक भिल्ल आपल्या सुनेला भाल्यानं भोसकीत होता आणि ती किंचाळत होती. त्यानं घोड्याचा लगाम खेचून त्या भिल्लाकडे पाहिलं. तो तान्या आजोलकर होता. नायक विसून तरवारीच्या एका वारात त्याचा भाला अवकाशात उडवला आणि दुसऱ्या वारानं त्याचं मस्तक भेद करून घोड्यावर बसल्या बसल्या त्या त्याच्या सुनेला उचलून घेतलं. तो दौडत घोडा फेकीत पुढं चालला. ती सून बेशुद्ध स्थितीत त्याच्या वेंगेत पडून होती. एका झऱ्याच्या काठी थोड्या वेळानं त्यानं घोडा थांबवला आणि तो सजगपणे तिला घेऊन खाली उतरला. त्यानं तिच्या कोमेजल्या कमळासारख्या मुखाकडे पाहिलं. ती शितू होती. एवढ्यात त्याच्या घोड्यांच्या टापांचा खडखडाट झाला. त्यानं धसका बसून तो जागा झाला. त्यानं पाहिलं की त्याच्या तोंडावर ऊन येत असल्यामुळं शितू खिडकीचं झडप लावित होती. त्याचा तो आवाज होता. तिला कोठीतून भात काढायचं होतं म्हणून ती अलगद पावलं टाकीत खोलीत आली. तिनं एवढासाही आवाज न होऊ देता कोठीचं तोंड उघडून त्यातून भात काढलं आणि पुन्हा लावून घेतलं. ती डबा घेऊन बाहेर जाऊ लागली, पण तिचं पाऊल काही निघेना. तिचा विसूदादा तिच्या अगदी जवळ झोपलेला होता. किती प्रसन्न होती त्याची मुद्रा. तरुण रक्त त्याच्या तेजस्वी मुखावरल्या नसेनसेतून वावरत होतं. शितूला अनंताच्या रसरसलेल्या फुलांचं स्मरण झालं. खिडकीतून उन्हाचा कवडसा त्याच्या मुखावर पडत होता. त्यामुळं त्यावर घामाच्या बारीक कणिका चमकत होत्या. बराच वेळ शितू त्या प्रसन्न मुखाकडे अनिमिष नेत्रांनी पाहत होती. पण मग तिला चोरट्यासारखं झालं. कुणी हे पाहिलं तर?
तिनं खिडकीचं झडप लोटलं तो त्याचा आवाज झाला आणि विसू जागा झाला. तो तटकन उठून बसला आणि त्यानं हाक मारली, शितू. पण ती डबा उचलून जी पळाली ती बाहेर खनीवट्यात भागूकाका म्हशीचं आंबोन मिसळत होता त्याच्याजवळ जाऊन थांबली. काय ग पोरी, पळतशी इलीस? झुरळं रे, भारी झालं आहेत खोलीत, एक माझ्या अंगावर पडलं. भागू हसला. विसूनं आळस दिलान आणि तो चूळ भरून गंगेकडे निघाला. संध्याकाळी पुन्हा एकदा त्यानं शितूशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण विचारल्या प्रश्नाचं उत्तर देण्यापलीकडे ती विशेष बोलली नाही. रात्री ती घरी निघाली तेव्हाही तिच्या लक्षात आलं की विसू तिच्याकडे पाहत आहे. ती रात्र तिची कशी गेली हे तिचं तिलाच कळलं नाही. अपरिमेय सुखाच्या लाटांवर रात्रभर ती हिंदोळत होती. आज रात्री वेळेश्वरी चाललेलं भजन तिला मोठं सुखद वाटलं. कोळी मंडळी टिपेच्या सुरात गात होती. मुलुष्टे बुवा म्हणत होता, संत पाऊले साजिरी गंगा आली आम्हावरी. काळाचा ठेका मोकळा जाऊ देत बाकीच्या तालांवर टाळांचा खुळखुळाट करीत बाकी भजने ध्रुपद धरीत होते. गंगा आली आम्हावरी, रामा गंगा आली आम्हावरी. तीन वाजण्याच्या सुमारास भजन थांबलं. सगळी सामसूम झाली आणि एकदम शितूला स्फुरलं. एवढी मंडळी गंगेचं दर्शन घेऊन गेली. नाना गावची, नाना पेशांची, श्रीमंत गरीब, पापी पुण्यशील या सगळ्या मंडळींच्या दर्शन घेण्यानं जर गंगा अपवित्र होत नसेल तर मग ती माझ्याच दर्शन घेण्यानं का होईल? आणि असं मी केलं तरी काय आहे? काही तर केलं नाही. या इतर बायांएवढी तर मी खचितच चांगली आहे. तर मग मीच गंगेचं दर्शन का घेऊ नये? आज माझा अत्यंत आनंदाचा दिवस आहे. माझा विसुदादा आज घरी आला आहे आणि तो माझ्यावर, हो, त्याचं माझ्यावर अजून प्रेम आहे आणि ते लहानपणापासून आहे. तो आज मला दिसला आहे तेव्हा आज मी गंगेचं स्नान करीन. तिच्या दर्शनानं पवित्र होईन मी. आता सगळी सामसूम आहे. कुंडावर दुसरं कोणीही नाही. मी पटकन जाऊन स्नान उरकून येईन. कोणी मला पाहणार नाही. ती तटकन उठली. भागूकाका दाराशी झोपला होता. कळशी आणि लुगडं घेऊन अलगद पावलांनी ती त्याच्या अंगावरून गंगेकडे निघाली. चांदणं चतुर्दशीचं होतं. त्याच्या उजेडात ती वाट चालू लागली. वेळेश्वरासमोरील एवढं मोठं पटांगण खरं, पण त्यातच नारळीच्या झापांचं थिएटर, कुंडासमोरील भजन्या मंडळींचा मांडव, या चालचलाव बांधणुकीने ते तोकडं भासू लागलं होतं. कोळी मंडळी भजन उरकून मांडवातच घोंगड्यात गुरफटून पडली होती. वेळेश्वरात ब्राह्मणांचं आवर्तन चाललं होतं.
त्याहून वेगळी कुठंच जागल नव्हती. शितूनं पटांगणात पाऊल तर टाकलं, पण मग तिचं तिला भय वाटू लागलं. आपल्याला कोणी पाहिलं तर? आपल्या सगळ्या अंगाचा संकोच करून ती इकडे तिकडे पाहत कुंडाकडे चालली. शेजारी झोपलेल्या कोळ्यांचं घोरणंही तिला भयाकारी वाटलं. कुंडाजवळ पोचून आता ती पायरीवर पाय टाकणार, तोच अर्धवट जागा असलेला एक म्हातारा कोळी खोकत खोकत म्हणाला, कोण हाय? त्याचे ते शब्द कानी पडले आणि बावरलेली शितू गरकन मागं फिरली आणि झोपडीकडे पळू लागली. तिला पळताना पाहून कोळी उठून उभा राहिला आणि मोठ्यानं हाकारला, थोप थोप म्हणताय ना, पलतायस काय? तोवर शितू नारळीच्या सावल्यात दिसेनाशी झाली. ती कशीबशी आपल्या झोपडीत शिरली आणि अंथरुणावर पांघरून घेऊन पडून राहिली. थोड्या वेळानं पळणाऱ्या व्यक्तीला शोधण्यासाठी हाती चुडी घेऊन तिच्या झोपडीवरून पुढं गेलेल्या मंडळींचे शब्द तिच्या कानी पडले. कुणी हडल होती की काय देव जाणे. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.